तर पण दीपक काटे प्रकरणामध्ये गायकवाडांचं असं म्हणणं आहे की मराठा मराठामध्ये वाद लावण्यासाठी तुमचा हा डाव आहे. एवढंच नाही तर माजी गृह मंत्री जे होते अनिल देशमुख यांना सुद्धा जेलमध्ये टाकण्याचं काम केलं, त्याच्यामध्ये पण मास्टर माइंड म्हणून बावनकुळेंचंच नाव पुढे येतं.
अनिल देशमुखाला विचारा, ते कधी असे बोलतात का? अनिल देशमुख कधी असे आरोप करतात का माझ्यावर? एक तर अनिल देशमुखला विचारा. राहिला प्रश्न समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा, तो आमचा धंदा नाही आहे. चंद्रशेखर बावनकुळे कधी जातीपायीचं समाजाचं राजकारण करणारा कार्यकर्ता नाही आहे आणि असे मास्टर माइंड वगैरे आमच्या डोक्यात नाही आहे कधी. आम्ही संस्कार संस्कृतीने काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि त्यामुळं मी आधीच सांगितलं, अशा घटनांचा आम्ही निषेध करतो आहे. प्रवीण गायकवाडसोबत झालं ते चुकीचं झालं आहे, त्याच्यावर प्रचंड कारवाई करायला कर-, करण्याची गरज आहे. आणि त्यामुळं असं जर कोणी माझ्याबद्दल म्हणत असेल त्यांना त्यांचा लखलाभ आहे, त्यांचा विचार त्यांना लखलाभ आहे. आम्ही विचाराची लढाई लढणार लोक आहोत, आम्ही रस्त्यावरची लढाई लढणार लोक नाही आहोत. आणि त्यामुळं मला असं वाटतं ज्यांनी हा समज करून घेतला आहे त्यांनी माझ्या त्या ठिकाणी आतापर्यंतच्या जे माझं, अ, त्या ठिकाणी इमेज आहे त्या इमेजचा विचार करून बोलावं.